रविवार रोजी होत असलेल्या संगमनेर येथे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच इतर मंत्री महोदय व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संगमनेरमध्ये झालेल्या एक ऐतिहासिक निकालानंतर आभाराची सभा संगमनेर येथे होत असून त्या सभेसाठी जो 12 वाजताचा वेळ देण्यात आला होता, परंतु त्यामध्ये बदल करून तो आता 4 वाजताचा झालेला आहे. त्यामुळं सर्व मी माझ्या महायुतीच्या सर्व हितचिंतकांना विनंती करतो की 4 वाजता आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ. येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.